सावरकरांवरती टीका, तरीही काँग्रेसची हुजरेगिरी सुरूच. नरेंद्र Modi यांचा उद्धव ठाकरेंवर नाव न घेता निशाणा. पंतप्रधान नरेंद्र Modi हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. यावेळी त्यांनी वाशिममधील काही विकास कामांचे उद्घाटन केले. त्यानंतर मोदींनी ठाण्यातील काही प्रकल्पांचे लोकार्पण केले. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. त्यातच आता पंतप्रधान नरेंद्र Modi आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha हे सातत्याने महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. त्यातच आता पंतप्रधान नरेंद्र Modi हे आज महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. यावेळी पंतप्रधान मोदींनी वाशिममधील काही विकास कामांचे उद्घाटन केले. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र Modi ठाण्यात हजेरी लावली. यावेळी त्यांनी मेट्रोसह अनेक विकास कामांचे पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी ठाण्यात जोरदार भाषण केले. या भाषणावेळी त्यांनी विरोधकांवर चांगलाच निशाणा साधला. मुंबईत आम्हाला विकास करायचे आणि काँग्रेसने केलेले खड्डे भरायचे आहेत. काँग्रेसने केलेल्या या खड्ड्यांमुळे मुंबईचा विकास थांबला आहे. मुंबईमधील वाहतूक वाढत आहे, परंतु त्यावर उपाय काढले जात नव्हते. आमच्या सरकारने ही परिस्थिती बदलण्याचा निर्णय घेतला. काँग्रेससोबत राहून इतर पक्षही बरबाद होत आहेत, असा आरोप पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी केला आहे. जे आधी राष्ट्रवादावर बोलायचे ते आता लांगुलचनपणा करत आहेत. आम्ही वक्फ बिल आणलं, पण लांगुलचनवाले करण्याचा राजकारणात काँग्रेसचे नवीन चेले आम्हाला विरोध करत आहेत. वक्फच्या अवैध जमिनी घेऊ देणार नाही असं ते म्हणत आहेत. वीर सावरकरांवर काँग्रेस टीका करते तेव्हाही काँग्रेसचे लेचे त्यांच्या पाठी उभे आहेत, अशी खोचक. काँग्रेस म्हणते जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम लागू करू, पण काँग्रेसच्या चेल्यांनी बोलती बंद आहे. नवीन वोट बँकेसाठी विचारधारेचं एवढं पतन, काँग्रेसची अशी हुजरेगिरी, काँग्रेसचं भूत ज्याच्या अंगात जातं त्यांची हीच अवस्था होते. मी गेल्या काही दिवसांचा काही पिक्चर तुमच्यासमोर ठेवला आहे. संपूर्ण नाही, कारण वेळेची मर्यादा आहे. काँग्रेस पूर्वीपासूनच हे करत आहे. महाराष्ट्रात आतापासूनच काँग्रेस रंग दाखवत आहे असं. आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली. बहिणींना 1500 महिना आणि 3 LPG cylinder मोफत करत आहोत. महाविकास आघाडींना हे पचनी पडत नाही आहे. महाविकास आघाडीला संधी मिळाली तर काहीच मिळणार नाही. सर्वात आधी काम शिंदेंवर राग काढतील आणि शिंदेंनी ज्या ज्या योजना केल्या आहेत त्यावर टाळं लावायचं नक्की काम करतील, असं नरेंद्र Modi म्हणाले. तर अशा प्रकारचा निशाणा साधत नरेंद्र Modi यांनी राहुल गांधी आणि Uddhav Thackeray यांच्यावरती जोरदार टीका केलेली आहे.